मी डॉक्टर आरती मोहन कुरकर मी महाराष्ट्र इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी छत्रपती संभाजीनगरच्या सेंटर फॉर युनिव्हर्सल ह्युमन व्हॅल्यूज ची कन्वेनर म्हणून आहे आणि हा जो एक आठदिवसीय एफ डी पी आहे त्याला फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रोग्राम म्हणतो हा ए आय सी टीच्या अनुदानाने होत आहे आणि ह्याची प्रक्रिया अशी आहे की लोक फॉर्म भरतात आणि त्याप्रमाणे त्यांना इथे पार्टिसिपेट करण्याची संधी दिली जाते यू एच व्ही वन आणि यू एच व्ही टू असे दोन प्रकार आहेत हा जो आ ते तीन दिवसाचे आणि पाच दिवसाचे असे असतात पण हा खास असा एक प्रोग्राम आहे की ह्याच्यात तुम्ही अगदी पूर्वी कुठलाही कोर्स केलेला नसेल तरी तुम्ही आठ दिवसीय हा कोर्स केला तर यू एच व्ही वन आणि यू एच व्ही टूचं कंटेंट ह्यात कवर केलं जातं आणि चर्चेला आणि प्रश्नोत्तराला अधिक वेळ मिळतो याकरता अशा पद्धतीने आठ दिवसीय केला जातो आणि यू एच व्ही टूचा कोर्स झालेले प्राध्यापक हे कॉलेजमध्ये जो यू एच व्ही टू कोर्स इंट्रोड्यूस केलेला आहे करिक्युलममध्ये सिलेबसमध्ये तर तो शिकवण्यास ते एलिजिबल होतात त्यामुळे हा करणं अत्यंत आवश्यक आहे त्यांच्यासाठी हे कार्यक्रमाला प्रोग्रामला देशभरातील किती प्राध्यापक टीचर वगैरे आहेत एकूण एकूण एकशे एकाहत्तर लोकांनी रेजिस्टर केलं होतं देशभरातनं विविध राज्यातनं लोक आलेले आहेत जसं उत्तराखंड पं पन, पंजाब तसंच चेन्नई अशा अनेक राज राज्यातनं आलेले आहेत आणि महाराष्ट्रातनं जवळपास चाळीस एक लोक आहेत कोर्स <laughs> या कोर्सचा फायदा काय होणार या कोर्सचा फायदा असा की म्हणजे ए आय सी टीचं प्रयोजन असं आहे की हायर एज्युकेशन इन्स्टिट्यूट्स म्हणजे जशी आपली आहे आय टी संस्था आहे अशा अनेक अशा सगळ्या इन्स्टिट्यूट्समधल्या प्राध्यापकांना ह्याच्यामध्ये ट्रेन करायचं जेणेकरून प्राध्यापक ट्रेन झाले की त्याचा अपवाच परिणाम शिक्षकांचं म्हणजे त्या शिक्षकांच्या शिकवण्यावर होतो आणि तो, तो विद्यार्थ्यांना त्याचा लाभ मिळतो आणि अशा पद्धतीने ट्रेन करून म्हणजे आज आता हायर एज्युकेशन इन्स्टिट्यूटमधले विद्यार्थी जेव्हा शिक्षित होतील आणि ह्यांना जे मूल्य शिक्षण मिळेल अशा पद्धतीचं तर उद्याचे ते नागरिक होणार म्हणजे समाजात ते म्हणजे वेगाने पसरवणे मूल्य म्हणतो आपण व्हॅल्यूज म्हणतो तर ते पसरवणे हा ह्याच्यामागचा हेतू आहे आणि अशा पद्धतीने हायर एज्युकेशन इन्स्टिट्यूट्समधले प्राध्यापकांना ट्रेन केल्यावर आता जसं एम आय टी हे आयडेंटिफाईड आहे पोटेन्शियल नोडल सेंटर म्हणून मग असं अपेक्षित आहे की एम आय टी आणि एम आय टीच्या आजूबाजूच्या परिसरातील आम्हाला तर आमच्यावर डायरेक्टर जनरलनी दहा जिल्ह्यांचं टार्गेट दिलेला आहे की दहा जिल्ह्यांपर्यंत तुम्ही आपल्या रिजनमधल्या पोहोचले पाहिजे जेणेकरून तिथे पण युनिव्हर्सल ह्युमन व्हॅल्यूज ह्या सगळ्यांमध्ये पसरवल्या जातील असा हेतू आहे तर मग जर शिक्षक असे तयार झाले तर उद्या जाऊन आम्ही ठिकठिकाणी अशा पद्धतीचे वर्कशॉप्स घेऊ शकतो मग ते अगदी अशी तिथे अशी आवश्यकता नाही आहे की शाळेत शिक्षकच असावेत किंवा कोण आम्ही कोणासाठी घेऊ शकतो म्हणजे आम्ही पुढे आमचा विचार आहे की फॅमिली वर्कशॉप म्हणजे जसे आमचे विद्यार्थी वर्कशॉप करतात आणि आम्हाला <coughs> ते म्हटलं पण आम्हाला तर आता हे सगळं कळलं पण आमच्या पालकांना कसं कळेल तर आम्ही त्यांना हे सांगितलं की तुम्ही एकदा आलात ह्याच्यात की आपोआपच तुम्ही घरी जाऊन जेव्हा तुमच्यातले बदल दिसतील तर पालकांनाही वाटेल की हे काहीतरी विशेष आहे आणि हे केल्याने जर आपल्या वागण्यात म्हणा किंवा आपल्या जीवनात आनंद निर्माण होत असेल तर पालकांना देखील हे करायला आवडेल आणि पालकांसाठी असे आम्ही फॅमिली वर्कशॉप्स घेण्याचं पण पुढे आमचा प्लॅन आहे धन्यवाद मी या कार्यक्रमाचा ऑब्झर्वर आहे आणि माझ्यासोबत आहे आरती दिदी आरती मोहन फुरकर yes. आम्ही जो आज इथे कार्यक्रम घेतो आहे हा ए आय सी टीनी या एम आय टी कॉलेजला जी ग्रँट दिली आहे त्या कार्यक्रमाचं नाव आहे युनिव्हर्सल ह्युमन व्हॅल्यूज टू इथे दोन प्रकार असतात युनिव्हर्सल ह्युमन व्हॅल्यूज वन आणि हा टू या कार्यक्रमासाठी आम्हाला जे लाभलेले आहेत ते आहेत आमचे रिसोर्स पर्सन जाधवजी उमेशजी जाधव आणि दुसरे आहेत त्यांच्यासोबत आमचे विनय चिदरीजी आणि त्यांच्या मदतीला आमच्या अनिता दिदी आणि मी स्वतः ऑब्झर्वर आणि ह्या दिदी लोकल प्रोग्राम कोऑर्डिनेटर म्हणून काम करत आहे सदर कार्यक्रमाला ब्रेक करू शकतो माझं नाव नितीन सारेकर आहे आणि मी छत्रपती संभाजीनगर येथे राहतो आणि आस्था फाउंडेशन औरंगाबाद या संस्थेत मी ट्रस्टी म्हणून काम करतो आणि मला इंडस्ट्रीचा एक्सपिरियन्स आहे चौतीस वर्षांचा तर या कार्यक्रमाविषयी मा मला सांगायचं सा झालं तर ए आय सी टी स्पॉन्सर्ड युनिव्हर्सल ह्युमन व्हॅल्यूजचा हा टाईम फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रोग्राम आहे आणि मला खरोखरच छान वाटतं की आपल्या सरकारने आपल्या शैक्षणिक धोरणामध्ये टेक्निकल कॉम्पिटन्सीबरोबरच मु नीतिमूल्य आदर्श नीतीमूल्य अंगीकारणं किती आवश्यक आहे म्हणजे शिक्षणामध्ये फक्त आपल्याला टेक्निकल कॉम्पिटन्सी बिल्ड करायची नाही आहे तर त्यांना आदर्श मूल्यांचं पण शिक्षण देणं फार आवश्यक आहे आणि जेणेकरून म्हणजे माणसाची जी साधारण अपेक्षा असते की आपण सुखी राहायला हवं आपल्यामध्ये प्रॉस्पेरिटी असायला पाहिजे म्हणजे सुबत्ता असायला पाहिजे तर त्या गोष्टीचा म्हणजे निसर्गावर पण काही म्हणजे दुष्परिणाम न होता आणि आपल्या समाजामध्ये आपल्या स्वतःमध्ये आपल्या कुटुंबामध्ये आणि आपल्या समाजामध्ये आपण सकारात्मक कसा बदल घडून आणू शकतो तर ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे चांगल्या पद्धतीने शिकवल्या जातात आणि अपेक्षा अशी आहे की आपण शिकायचं आणि नंतर आपल्याला जे शिक आपण जे शिकलेलो आहोत ते ते तर ते आपल्या कुटुंबामध्ये किंवा आपण ज्या विद्यार्थ्यांना शिकवतो त्यांना समजून सांगायचं तर हा एक उद्देश आहे आणि मला असं वाटतं की खूपच आवश्यक अशा पद्धतीचा हा उपक्रम आहे आणि मला खूप छान वाटतं एक कार्यक्रमाची